जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. आठवी स्कॉलरशिप या सिरीजमधील हा आपला पहिला व्हिडिओ आहे आणि यामध्ये आपण बीजगणितापासून सुरुवात करणार आहोत करणार आहोत. बीजगणितातील उपघटक आहे बैजिक राशी. सुरुवातीला आपण बैजिक राशी म्हणजे काय हे पाहूया. त्याचबरोबर सोबतच पद म्हणजे काय, चल म्हणजे काय, सहगुणक म्हणजे काय, त्याचबरोबर बैजिक राशींची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या सर्वांचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण विषयाला सुरुवात करूया. तर पहा, सुरुवातीला आपण बैजिक राशी म्हणजे काय ते पाहूया. आता बघा, संख्येसाठी एखाद्या अक्षराचा जेव्हा वापर केला जातो आणि गणिती मांडणी केली जाते त्यावेळी त्याला बैजिक राशी असे म्हणतात. ज्या राशीमध्ये गुणाकार ही एकच क्रिया असेल त्या राशीला पद म्हणतात. पहा, सुरुवातीला हे वाचून घेऊ, मग मी तुम्हाला डिटेलमध्ये ते समजून सांगते. ठीक आहे. तर पहा, त्या राशीला पद म्हणतात. उदाहरण दिलेलं आहे पाच ए बी म्हणजेच पाच गुणिले ए गुणिले बी. बैजिक राशीत येणाऱ्या अक्षराला चल तर चला शेजारी असणाऱ्या संख्येला सहगुणक म्हणतात. चलासोबत सहगुणक दिसत नसेल तर सहगुणक हा नेहमी एक असतो, लक्षात ठेवा. ज्या राशीत एकच पद आहे त्या राशीला एकपदी म्हणतात. उदाहरणार्थ तीन एक्स सतरा वजा सात एम एन हे तीनही उदाहरण पहा, ह्याच्यामध्ये एकच पद आहे त्यामुळे त्याला एकपदी म्हणतात. डिटेलमध्ये मी समजून सांगणार आहे, सुरुवातीला वाचून घेऊया आपण. त्यानंतर पहा, पुढे पाहूया द्विपदी म्हणजे काय. ज्या राशीमध्ये दोन पदे असतात व या पदामध्ये बेरीज किंवा वजाबाकी ही क्रिया असते अशा राशीला द्विपदी म्हणतात. एकपदी पाहिली, द्विपदी पाहिली. ठीक आहे. आता पहा, त्रिपदी म्हणजे काय असतं. ज्या राशीत तीन पदे असतात त्या राशीला त्रिपदी म्हणतात. उदाहरण पण समोर दिलेलं आहे. आपण हे उदाहरण देखील व्यवस्थित स्पष्टीकरणासहित आपण पुढे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण एकदा वाचून घेऊया आणि मग त्यानंतर मी याचं तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरण देईल. चलाच्या वेगवेगळ्या किमतीसाठी राशीच्या वेगवेगळ्या किमती येतात. आता पहा, चलाची वेगवेगळी किंमत असते आणि त्या वेगवेगळ्या किमतीसाठी राशींच्या देखील वेगवेगळ्या किमती असतात. ठीक आहे.
तर चला आपण हे उदाहरणातून समजून घेऊया की पद म्हणजे काय, सहगुणक म्हणजे काय, चल म्हणजे काय. तर ह्या सर्व गोष्टी आपण आता या उदाहरणातून समजून घेऊया. बघा, आता हे आहे पाच ए. आता पहा, पद म्हणजे काय असतं की ज्या राशीमध्ये गुणाकार ही एकच क्रिया असते त्या राशीला पद असे म्हणतात. आता पहा, ही जी राशी दिलेली आहे पाच ए बी, यामध्ये फक्त गुणाकार ही एक क्रिया आहे. ह्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, भागाकार दिसते कुठे तुम्हाला? नाही. तर यामध्ये फक्त गुणाकार ही एक क्रिया आहे. कशी पहा, पाच गुणिले ए गुणिले बी. हे पहा, याची उकल काय आहे, पाच गुणिले ए गुणिले बी, म्हणजे यामध्ये फक्त गुणाकार ही एकच क्रिया आहे. तुम्ही म्हणाल दोन वेळा गुणाकार आहे, दोन क्रिया नाही. गुणाकार कितीही वेळा असो, दोन वेळा असेल, तीन वेळा असेल तरी ते पद आहे. कारण गुणाकार ही एकच क्रिया असं म्हटलंय की एकच वेळा गुणाकार असं नाही म्हटलं, तर गुणाकार ही एकच क्रिया असेल तर त्याला पद असे म्हणतात. म्हणून पाच ए बी हे काय आहे, पद आहे.
समजलं असेलच सर्वांना. आता पहा यामध्ये चल म्हणजे काय आणि सहगुणक म्हणजे काय. पहा आता आपण पाहिलं होतं की चल आणि सहगुणक. आता पहा चल जे काही अक्षर असेल त्याला चल असे म्हणतात, म्हणजे या ठिकाणी ए बी हे चल आहे आणि जे पाच आहे ते काय आहे सहगुणक, कारण जी संख्या स वरून लक्षात ठेवा संख्या सहगुणक असते. ठीक आहे, या ठिकाणी पाच हे इथे सहगुणक आहे. पुढची कॉन्सेप्ट पहा, ज्यावेळी चलासोबत सहगुणक दिसत नाही, आता समजा इथे फक्त एक्स आहे, आता हे एक्स हे काय आहे चल, मग आता ह्या चलासोबत तिथे सहगुणक नाही, अशा वेळी चलासोबत ज्यावेळी सहगुणक दिसत नाही त्यावेळी त्या ठिकाणी सहगुणक काय असतो तर नेहमी एक हा सहगुणक असतो. आता पहा काय काय पाहिलं आपण, चल पाहिलं, सहगुणक पाहिलं, पद पद पाहिलं. आता एकपदी म्हणजे काय बघूया. आता इथे पहा एकपदीची सुरुवातीला व्याख्या काय आपण पाहिली होती की ज्या राशीमध्ये एकच पद असतं, पद म्हणजे काय पाहिलं, ज्यामध्ये फक्त गुणाकार ही एकच क्रिया असते आणि मग अशी गुणाकार ही एकच क्रिया असणारा पद राशीमध्ये फक्त एकच पद असेल तर ते असतं एकपदी. असेच दोन पद असतील तर द्विपदी, ते पण आपण उदाहरणातून बघूया. सुरुवातीला एकपदी बघा, ज्या राशीमध्ये एकच पद असतं तिला एकपदी असे म्हणतात. चला लगेच आपण द्विपदी पण बघूया. आता पहा तीन ए अधिक बी या राशीमध्ये सांगा मला किती पद आहेत, तर यामध्ये दोन पद आहेत बरोबर. हे तीन ए हे एक पद झालं आणि हे बी हे एक पद झालं. ज्यावेळी चलासोबत काहीही सहगुणक नसतं तेव्हा त्या ठिकाणी एक हे सहगुणक असतंच ना, आता शिकलोय आपण. मग हे दोन पद आहेत त्यामुळे ही द्विपदी आहे, म्हणजे तीन ए अधिक बी ही जी आहे ती द्विपदी आहे. मग अशाच पद्धतीने तुम्ही त्रिपदी पण सांगू शकाल. बघा तीन ए अधिक दोन बी अधिक सी असं जर असेल तर ती असणार त्रिपदी. तुम्ही म्हणाल तर फक्त प्लसच यायला पाहिजे का, नाही, या ठिकाणी वजाबाकी पण असेल. ठीक आहे, फक्त तीन पदं ज्या राशीमध्ये असतील ती त्रिपदी, दोन पदे ज्या राशीमध्ये असतील ती द्विपदी, एक पद ज्या राशीमध्ये असेल ती एकपदी. आलं सर्वांच्या लक्षात? एकपदी, द्विपदी, त्रिपदी, त्याचबरोबर चल, सहगुणक, पद ह्या सर्व संकल्पना या उदाहरणावरून तुमच्या निश्चितच सॉल्व्ह झाल्या असतीलच. त्यामुळे आपण पुढच्या संकल्पनेकडे जाणार आहोत, ती आहे बैजिक राशींची बेरीज. आता पहा ही जे सर्व आहेत ह्या आहेत बैजिक राशी. मग आता ह्या बैजिक राशींची बेरीज आपल्याला कशी करायची आहे तर हे आपण आता पाहूया. चला बैजिक राशींची बेरीज.
बैजिक राशींची बेरीज कशी करतात? बैजिक राशींची बेरीज म्हणजे काय बघा, सरूप पदांची बेरीज करताना त्या पदांच्या सहगुणकांची बेरीज कडून करून त्यापुढे चल लिहिलं जातं. आता सुरुवातीला तुम्हाला माहिती पाहिजे की सरूप पद म्हणजे काय आणि भिन्नरूप पद म्हणजे काय. पहा या उदाहरणातून बघूया आपण. सरूप पदांची बेरीज म्हणजे काय. आता हे पहा, या ठिकाणी चल आहे आणि सहगुणक आहे. या ठिकाणी चल काय आहे हो? ए. ज्या ज्यामध्ये की चल हे सारखं असतं त्याला सरूप पद म्हणतात. सोपं आहे. आता इथे ए ए आहे बरोबर, आणि या ठिकाणी सहगुणक तीन आणि दोन आहे. ज्यावेळी चल हे सारखं असतं त्यावेळी त्यांची बेरीज होते, म्हणजेच सरूप पदांची बेरीज. आता यांची बेरीज करू शकतो आपण, तीन अधिक दोन पाच. बेरीज कशी करायची? सुरुवातीला सहगुणकांची बेरीज करायची, ही आली पाच. त्यानंतर चल आहे ते जशास तसं इथे लिहायचं. आता यांची बेरीज झाली पाच ए. परंतु दुसऱ्या उदाहरणामध्ये पहा बेरीज होते का, त्यालाच म्हणायचं भिन्नरूप पद. ते कसं? भिन्नरूप पदांची बेरीज. इथे पहा चल इथे ए आहे आणि या ठिकाणी चल बी आहे. सेम आहेत का चल? नाही, दोन वेगवेगळे चल आहेत. त्यामुळे इथे पाच ए बी असं करून चालणार नाही, म्हणजेच भिन्नरूप पदांची बेरीज होत नसते. बैजिक राशीमध्ये बेरीज करायची असेल तर चल हे कसं पाहिजे? समान पाहिजे. दोन समान चल असणाऱ्याच सहगुणकांची बेरीज होते, अन्यथा भिन्नरूप पदांची बेरीज होत नाही. ठीक आहे, अशाच पद्धतीने वजाबाकीचं पण आहे. स्वरूप पदांची वजाबाकी असेल तर होते, भिन्नरूपची होत नाही. उदाहरण बघूया, तीन ए वजा दोन बी हेच घेऊया. इथे पहा चल ए आहे, या ठिकाणी बी आहे, दोन्ही कसे आहेत? वेगवेगळे आहेत, म्हणून यांची वजाबाकी होईल का? तर होणार नाही. परंतु जर याच ठिकाणी स्वरूप पद असतं तर वजाबाकी झाली असते. उदाहरण तीन ए वजा दोन ए असं असेल तर यांची वजाबाकी काय होईल? सहगुणकांची वजाबाकी करा सुरुवातीला, तीन आणि दोन, तीन मधून दोन गेला किती राहिला? एक, आणि चल काय असणार आहे? ए. म्हणजेच तीन ए वजा दोन ए यांची वजाबाकी काय येईल? एक ए, किंवा फक्त ए लिहिलं तरी चालेल, कारण एक हा जर चल एकटा असेल तर त्याच्यासोबत एक हा नेहमी असतो, म्हणजे सहगुणक दिसत नसला तरी त्या ठिकाणी एक असतो. आलं लक्षात? बैजिक राशींची बेरीज पण झाली, वजाबाकी पण झाली. चला याच पद्धतीने आपण गुणाकार आणि भागाकार पण बघूया. पहा गुणाकारामध्ये काय असतं? गुणाकारामध्ये समान भिन्न असं काहीही नाही, प्रत्येक बैजिक राशीचा हा गुणाकार होत असतो. तर पहा आता तो कसा. पहिलं उदाहरण पहा, चार ए गुणिले दोन ए यांचा गुणाकार काय येईल? सुरुवातीला काय करायचं? सहगुणकांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, सहगुणक आहे चार गुणिले दोन, किती होईल? चार दोने आठ. त्यानंतर चलांचा विचार करा, इथे चल ए आहे, ए आहे.
ए गुणिले ए सांगा बरं किती होईल? ए गुणिले ए दोन ए होतं का? नाही. तर इथे ए गुणिले ए एचा वर्ग असतं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. ए गुणिले ए म्हणजे एचा वर्ग, म्हणजे यांचा गुणाकार काय आला? आठ एचा वर्ग. ठीक आहे, पुढे पहा चार ए गुणिले दोन बी. आता इथे म्हणाल की तुम्ही हे भिन्न चल आहे मग गुणाकार होणार नाही, असं नाही होत. गुणाकार भिन्न असेल किंवा सेम पद असेल, सेम चल असेल तरी गुणाकार होतो. तर अशा वेळी काय करणार, सुरुवातीला चलांचा सहगुणकांचा गुणाकार करा, चार गुणिले दोन आठ. समजण्यासाठी म्हणून आपण सेम सेम उदाहरण घेतलेले आहेत. यानंतर पहा चल आहे ए आणि बी. जेव्हा च चल हे भिन्न असतं त्यावेळी गुणाकारामध्ये आठ ए बी असं लिहितात. आपण पहिल्या उदाहरणामध्ये पाहिलं होतं बघा, पाच ए बी होतं तर आपण काय केलं होतं, पाच गुणिले ए गुणिला बी असं लिहिलं होतं, बरोबर. तर त्याच पद्धतीने चार दुने आठ गुणिले ए गुणिले बी म्हणजेच आठ ए बी. पहा लक्षात ठेवा गुणाकार. आता पहा तिसरा, तिसऱ्या उदाहरणामध्ये तीन पद आहेत, बरोबर. हे एक पद, हे एक पद, हे एक पद. पद म्हणजे काय, ज्यामध्ये फक्त गुणाकार आहे, बरोबर. चार ए दोन बी तीन सी. आता ह्या तिन्हींचा पण गुणाकार करा. मग सुरुवातीला काय करणार, सुरुवातीला सहगुणकांचा गुणाकार करा. चार दुने आठ, आठ त्रिक चोवीस, किती आलं चोवीस. आता राहिलेल्या चलांचा गुणाकार करा. ए गुणिले बी गुणिले सी काय होईल, ए बी सी, चोवीस ए बी सी हा झाला गुणाकार. आलं लक्षात गुणाकाराचा देखील. अशाच पद्धतीने असतो बैजिक राशींचा गुणाकार. इतकं सोपं आहे. चला आता एक राहिला बैजिक राशींचा भागाकार, तो देखील अशाच सोप्या ट्रिकमध्ये आपण बघूया. ठीक आहे, पहा पहिल्या उदाहरणामध्ये आठ एक्स भागिले दोन एक्स. आता इथे पहिल्या उदाहरणात आपण चल सारखं घेतलेलं आहे, तुम्हाला समजावं म्हणून आपण छोटे छोटे उदाहरणं घेतलेली आहेत. ज्यावेळी आपण सराव प्रश्न घेणार आहोत त्यावेळी प्रश्नांची काठिण्य पातळी ही निश्चितच वाढणार आहे, उदाहरणांची देखील. तर आता पहा यामध्ये आठ एक्स भागिले दोन एक्स आहे, तर मग आता हे सोडवणार कसं, भागाकार कसा करणार, तर यामध्ये देखील तीच ट्रिक आहे. अगोदर सहगुणकांचा भागाकार करा. आठ भागिले दोन किंवा यांची सरळ सरळ उभी मांडणी करून घ्या, आठ एक्स भागिले दोन एक्स. पहा आता इथे एक्स एक्स कॅन्सल होतो. भागाकार ज्यावेळी आपण करतो तेव्हा एक्स एक्स कॅन्सल, बे एक बे, बे चोक आठ, किती आन्सर येणार आहे, फक्त चार. याचं काय उत्तर येईल, फक्त चार. आता पहा तेच या ठिकाणी बघा, आठ एक्स भागिले दोन वाय. आता पहा या ठिकाणी चल तर वेगवेगळे, त्यामुळं कॅन्सल होणार आहे का, नाही होणार, त्यामुळे हे असंच राहील. बे एक बे, बे चोक आठ, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, चार एक्स छेद वाय. येते सगळ्यांच्या लक्षात, भागाकाराला लक्षात.
आता जर इथे तू कुणाला एक्स एक्स कसं काय कॅन्सल झाला हे जर कळालं नसेल तर पहा हे उदाहरण बघा, दोन गुणिले तीन असं असेल आणि तीन गुणिले चार असं जर असेल तर हे तीन तीन कॅन्सल करतो आपण, सेम आहे बरोबर, त्यामुळे एक्स एक्स इथे कॅन्सल होईल. चला पूर्ण आपण बैजिक राशींची सु एकदम बेसिक माहिती तर घेतलेलीच आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आता आपण उदाहरणे उदाहरणे सोडवायला सुरुवात करूया. ठीक आहे.